सुमारे आठ दिवसापूर्वी राहुरी शहरातील शिवाजी चौक परिसरातील राजेश गारमेंट या दुकानात भर दिवसा चोरीची घटना घडली होती. सदर चोरी करणारा भामटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत आहे, तरी देखील त्या भामट्याचा अद्याप तपास लागलेला नाही. या घटनेबाबत राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीने आज पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. राहुरी शहरातील शिवाजी चौक परिसरातील सुधीर हरजितराय नागपाल यांच्या राजेश गारमेंट या दुकानाच्या ओट्यावर सकाळच्या दरम्यान सुमारे पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे रेडीमेड कपड्याचा बॉक्स ठेवला होता. अज्ञात भामट्याने तो कपड्याचा बॉक्स उचलून उभ्या असलेल्या रिक्षात टाकला आणि तो भामटा मुद्देमाल घेऊन पसार झाला. सदरची घटना ही चोवीस डिसेंबर रोजी घडली होती. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून आरोपी चोरी करताना स्पष्टपणे दिसत आहे. सदर घटनेला आठ दिवस उलटून गेले, अद्याप चोराचा तपास लागला नाही. त्यामुळे राहुरी येथील राहुरी शहर व्यापारी असोसिएशन यांच्या वतीने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. या चोरीच्या घटनेतील आरोपीचा तात्काळ शोध घ्यावा, व्यापाऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, त्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने आरोपीचा तात्काळ तपास करावा असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर माजी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पारख, अनिल भट्टड, कांता तनपुरे, देवेंद्र लांबे, विलास तरवडे, अमित अग्रवाल, सुनील नेवासकर, सुरेश शिंगे, राजेश नागपाल, गोविंद इंगळे, प्रसाद भागवत, मंगेश पांडे, प्रमोद सुराणा, सचिन कोरडे, विशाल आघाडे, अनिल सुराणा, भरत रासने, नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, उपाध्यक्ष कांता तनपुरे, अनिल भट्टड, महेश चुत्तर, राजेंद्र दरक, संतोष लोढा, संजीव उदावंत, स सुधीर नागपाल, विरास विलास तरवडे, आनंद मोथ्या, वैभव शेटे, संतीश सतीश बोरा, संजय कोळपकर, विश्वास बऱ्हाडे बुऱ्हाडे, संजय चुत्तर, मनोज चुत्तर, स्वप्नील कासार आदीसह शहरातील अनेक व्यापाऱ्यांच्या पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलेल्या निवेदनावर सह्या आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
आज राहुरी शहर व्यापारी असोसिएशनतर्फे राहुरी शहरात मंगळवारी तारीख चोवीस डिसेंबर रोजी कापड दुकानात झालेल्या चोरीबद्दल व्यापारी असोसिएशनतर्फे पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनामध्ये सदर मालाचा जो चो- चोरीने चोरी केली आहे चोराने चोर चोरट्यांनी त्याचा चेहरा किंवा त्याचे व्हिडिओ आपण सादर केलेले आहे. त्या त्या व्हिडिओचा किंवा त्या चेहऱ्याचा आधारे तपास लवकर लवकरात लवकर लागावा या अपेक्षा करता आम्ही सर्व व्यापारी वर्ग, राहुरी पेठेतील सर्व व्यापारी वर्ग त्या निवेदनद्वारे स- संजयजी ठेंगे साहेब यांना भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून याबाबत निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देताना राहुरी शहरातील व्यापारी वर्ग बहुसंख्यनी हजर होते. त्यांच्या पण या निवेदनावर सह्यांच्या सह्या आहे. पदाधिकारी सर्व हजर होते. काही पदाधिकारी बाहेरगावी असल्या कारणाने येऊ नाही शकले, त्याच्यामुळे त्यांच्या त्याच्यावर सह्या नसल्याने कोणीही गैरसमज होणार नाही याची दक्षता आम्ही पण घेतलेली आहे. तपास लवकरात लाग लवकर लागावा या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आहे.
साधारणपणे आठ दिवसापूर्वी राहुरीच्या मेन रोड येथील राजेश ड्रेसेस यांच्या दुकानापुढील कपडे कपड्याची मोठी गाठ एका विना नंबरची रिक्षा येऊन त्याच्यामध्ये सर्वांसमक्ष अनेक लोक पाहत होते, परंतु कोणाला काही तपास म्हणजे स- असं समजायचं कारण नाही की ती रिक्षा घालून त्यांनी नेली. अनेक दुकानदारांच्या कॅमेऱ्यात ती दिसती आहे, परंतु त्या रिक्षाला नंबर नसल्यामुळे त्याचा शोध शोध कार्यामध्ये पोलिसांना देखील बऱ्याच प्रमाणात अडथळे येत आहे. तर आज आम्ही व्यापारी असोसिएशन राहुरीच्या वतीने पोलिसांना आज निवेदन दिलेले आहे. आपले कर्तव्यदक्ष पी I Thenge साहेब यांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा करून व्यापाऱ्यांना या चोरीचा लवकरात लवकर कसा तपास लागेल याचा दिलासा दिलेला आहे. तर व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्यांना आम्ही प- हे सांगितलं की याचा लवकरच छडा लागावा आणि अशा घटना घडणार नाही यासाठी ज्या काही उपाययोजना बाजारपेठ पेठेत करणं गरजेचं आहे त्या कराव्यात आणि त्यांनी ती आमची मागणी मान्य केलेली आहे. तरी या सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने ठेंगे साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि या या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज राहुरी शहरातील सर्व व्यापारी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी नागपाल यांच्या कापड दुकानात जी चोरी झाली त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झाले होते. आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मिळून पोलीस स्टेशनला चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी ठेंगे साहेब यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे आणि ठेंगे साहेबांनी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद देऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमच्याशी चर्चा करून या चोरीचा लवकरात लवकर तपास करण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे अनिल शेटने सांगितलं की काही आमचे पदाधिकारी बाहेर गावी असल्यामुळे या ठिकाणी हजर राहू शकले नाहीत, परंतु सर्व पदाधिकारी या चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याबद्दल कोणाचाही काही गैरसमज नसावा. धन्यवाद.